रिपब्लिकन सेनेची शासकीय विश्रामगृह इथं बैठक घेण्यात आली. काय विषय?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवाच्या अनुषंगानं नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे आहे ते खऱ्या अर्थानं 10 तारखेपासून जे आहे ते अनेक कार्यक्रम सुरू होतात आणि हे 30 एप्रिलपर्यंत जे आहे ते हे कार्यक्रम चालत असतात. तर जयंती मंडळांचे जे पदाधिकारी आहेत नवनियुक्त झालेले, त्यातल्या काही पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही जेव्हा आज या ठिकाणी नांदेड शासकीय विश्रामगृह या ठिकाणी चर्चा केली, त्यातून काही गोष्टी आम्हाला जाणवलेल्या आहेत या ठिकाणी की नांदेड शहरामध्ये गेल्या 4 दिवसापासून सातत्यानं वीज जात आहे आणि 10 तारीख ते 10 एप्रिल ते 30 एप्रिल दरम्यान नांदेड शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. त्याच्यामुळं ह्या प्रकरणावर आमचे राहुल चिखलीकर यांनी निवेदन दिलेलं होतं, पण तरीही बघत असाल तर आजही वीज गेलेली होती. त्याच्यामुळं 12 एप्रिल रोजी वीज मंडळाचं महावितरणचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी जे आहे ते आम्ही निदर्शने करणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचं जे दरवर्षी सर्क्युलर येते परिपत्रक, तर त्या परिपत्रकानुसार जे आहे ते 12 वाजेपर्यंत मिरवणुकांना परवानगी जे आहे ते यावर्षीसुद्धा परिपत्रकानुसार दिलेली आहे. त्याच्यामुळं आमची अशी मागणी आहे की 12 वाजेपर्यंत जे आहे ते नांदेड शहरातील मिरवणुकांना परवानगी असावी. त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती मंडळामध्ये गणेशनगर या ठिकाणी जो काय राठोडचा दारूचा अड्डा आहे तर तो 24 तास जो आहे तो राठोडचा दारूचा अड्डा सुरू आहे. त्याचबरोबर गणेशनगर वाय पॉईंटपासून आपण बघत असाल तर फायर स्टेशनपर्यंत तर त्या परिसरामध्ये अनेक लोक जे आहे ते ज्यामध्ये अल्पवयीन मुलांचा खास करून सहभाग असतो, तर ते कमरेला जे काही कट्टे बंदुका जे आहे ते बाबासाहेबांच्या मिरवणुकीमध्ये त्या ठिकाणी तलवारी हातात घेऊन नाचणं असेल, बंदुका घेऊन नाचणं असेल, अशा प्रकारचे गुन्हे काही लोकांवर दाखल आहेत. तर अशा हिस्ट्री शीटर असणाऱ्या जे काही लोक आहेत त्यांना 14 एप्रिलच्या दिवशी पायबंद करावं, जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटून आम्ही आज सुट्टी असल्यामुळे उद्या भेटून वारंवार आम्ही त्यांना सांगत होतो आणि आजही उद्या आम्ही निवेदन देणार आहोत. आमची अशी मागणी आहे की नांदेडमध्ये जो काही 5 दिवस पाण्याचा पुरवठा होत आहे तर 13 आणि 14 तारीख असा 2 दिवस जो आहे तो पाण्याचा पुरवठा जो आहे तो सुरळीत असला पाहिजे. आणि जिल्हा प्रशासनानं कडे आम्ही जे काही लेखी निवेदन दिलेलं आहे तर आमचं असं म्हणणं आहे की नांदेडमध्ये माळेगावच्या जत्रेमध्ये म्हणजे जी एक खऱ्या अर्थानं जत्रा आहे जिथं बॉम्बे डान्स होतो अशा जत्रेमध्ये जे आहे ते लाखो करोडो रुपयाचा खर्च जिल्हा प्रशासनाच्या वतीने होत असतो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये एवढ्या 42 डिग्री प्लस वातावरणामध्ये एक ॲम्ब्युलन्स किंवा मेडिकल सुविधा किंवा अन्य कोणत्याही शासनाकडून, जिल्हा प्रशासनाकडून जे आहे ते सुविधा होत नाहीत. या मेडिकल सुविधा देण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही जे आहे ते जिल्हा प्रशासनाला केलेली आहे आणि उद्या आम्ही करणार आहोत. आणि वारंवार जे काही नांदेड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने जे तांत्रिक अडथळे प्रशासनाकडून निर्माण होत आहेत, तर त्या तांत्रिक अडथळ्याच्या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा झाली. मग ग्रामीण भागामध्ये जयंतीच्या मिरवणुकाची अडवणूक होत असेल किंवा त्याचबरोबर नांदेड शहर जे आहे ते नांदेड शहरामध्ये काही जयंती मंडळांना ज्या काही परवानग्या ज्या आहेत त्या उशिरा मिळत आहेत किंवा तात्काळ ठेवून त्यांना परवानग्या नाकारत आहेत, तर या सर्व विषयाच्या अनुषंगाने जे आहे ते या ठिकाणी आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी मंथन झालं. उद्या याचं एक सविस्तर निवेदन जे आहे ते आम्ही जिल्हा प्रशासनाच्या वेगवेगळ्या विभागांना आम्ही देणार आहोत.